सुनगाव येथील मातोश्री नथियाबाई विद्यालयात महामानवास अभिवादन कार्यक्रम संपन्न. मातोश्री नथियाबाई विद्यालयात दिनांक 6 डिसेंबर रोजी विश्वरत्न महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानवास अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मातोश्री नथियाबाई विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय इंगडे हे होते. यावेळी ज्येष्ठ शिक्षक देवीदास सोळंके, ज्येष्ठ शिक्षिका घोटेकर मॅडम, पत्रकार शिवदास सोनवणे, पत्रकार अनिल भगत, शिक्षक इंगडे यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम मुख्याध्यापक संजय इंगडे यांच्यासह मान्यवरांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थिनींनी केले. यावेळी विद्यालयातील विद्यार्थिनी व विद्यार्थी यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित भाषणे दिलीत. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ह्या विद्यार्थिनींनी केले. यावेळी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आयोजित अभिवादन कार्यक्रमात मुख्याध्यापक संजय इंगडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या असामान्य कामांचा पाढाच तसेच त्यांनी केलेल्या सत्याग्रहांचे महत्त्व याविषयी माहिती विद्यार्थ्यांसमोर कथन केली. यावेळी खुशी जवंजाळ या विद्यार्थिनीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी त्यांच्या संघर्षमय जीवनाचा प्रवास कथन केला. यासह वर्ग 5 ते 9च्या विद्यार्थ्यांनी धडाकेबाज भाषणे दिलीत. कार्यक्रमाला शाळेचे शिक्षक Adhav sir, Phulane sir, Rajput madam, DK sir, Gavai madam, Umesh Patil, Kulat sir, लिपिक निखिल धुडे, SV Rajput, Rameshwar Kungade, Vishal Vasulkar यांच्यासह विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या देशाच्या ज्या दोन सभा आहेत, लोकसभा आणि राज्यसभा, या दोन सभेमधून एखादं विधेयक, एखादा कायदा मांडावा लागतो. त्यावेळेस त्याचं प्रथम वाचन होते, द्वितीय वाचन होते, तृतीय वाचन होते, नंतर प्रतिअवस्था आणि नंतर अवस्था, अशा या 5 फेऱ्यांमधून त्या विधेयकाला जावं लागतं. म्हणजे याचाच अर्थ असा की जशी आपली आई चाळणीमध्ये पीठ घेते आणि गाळते, त्यानंतर चांगल्या प्रकारचं पीठ खाली पडतं आणि कण्याला आलेलं पीठ वर राहतं. असा हा कायदा चाळणीतून गाळून घेतलेला आहे. आणि ते फक्त जमलं कोणाला? त्या महामानवाला. महामानव का म्हणतात? याच्यामध्ये सुद्धा ईश्वर शक्ती असल्याशिवाय एवढं मोठं त्यागाचं जीवन, एवढं मोठं शिल्प लिहिणं सहजासहजी साध्य होत नसते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्यासाठी थोर होते. यांनी जे सांगितलं आहे, वाचाल तर वाचाल, तुम्ही वाचलं तर तुम्हाला डिटेल नॉलेज मिळेल, तुम्ही वाचलंच नाही तर तुम्हाला मिळणार नाही. डॉक्टर बाबासाहेबांनी दलितांसाठीच नाही तर शेतकऱ्यासाठी सुद्धा सत्याग्रह आपल्या जवळचा संग्रामपूर तालुका आहे, या ठिकाणी पातुर्ड्याला विहीर आहे. ती विहीर सुद्धा मोकळी करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणजे आपल्या जवळून ते येऊन गेलेले आहेत. याचा ध्यास, याच्या मनन आपण आपल्या मनात केलं पाहिजे. आपणही काहीतरी व्हायला या समाजाचा लागतो, हे ऋण फेडण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यानं आपल्या परीनं काय होईना ना दुसऱ्याला सुधारण्याचा प्रयत्न करू नका, पण आपण सुधारण्याचा प्रयत्न जरी केला तरी त्यातूनही साध्य होईल, एवढंच बोलतो. आणि या महामानवाच्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रमाता जिजाऊ, प्रथम अध्यापिका सावित्रीबाई फुले या समस्त महान विभूतींना माझे त्रिवार अभिवादन.